नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रविंद्र आंबो भोईर यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील वासिंद पूर्व येथील हनुमान कॉलनीतील रहिवासी तथा K3 संघटनेच्या पदाधिकारी आरती भोईर यांचे पती रविंद्र आंबो भोईर हे मुंबई महानगरपालिकेच्या बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रम येथील अखंड सेवेनंतर वयाच्या 58 वर्षी रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सोहळा नुकताच श्री साई कल्याणी पॅलेस, हनुमान कॉलनी, वासिंद पूर्व येथे दुपारी 12:30 वाजता महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी अधिकारी संघाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या प्रसंगी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी रविंद्र भोईर यांचे सहकारी मित्र कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश गणगाव, सचिव श्याम उबाळे, खजिनदार विशाल जाधव, सचिन घेगडे, सचिन जाधव, श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे खजिनदार सुनील कोबाळकर, माजी सरपंच लता शिंगवे, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, संजय तळवळकर, सुजान वडके, श्याम पाटील, सुभाष कळसकर, विजय भोंडवे तसेच भोईर परिवारातील आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी तसेच नातेवाईकांनी रविंद्र आंबो भोईर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचा धार्मिक विधी व सूत्रसंचालन बौद्धाचार्य तथा श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संजय बन्सी भालेराव यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.